काळ्या बैल मालक मालक. विकार दादाला दादाला एकशे एक रुपया लावला माझ्या ढोलाला. या बाई मी ऐका सांगतोय तुम्हाला. भारी आमुषानारी गर्दीला कान. ए लईवा भारी आमुषानारी गर्दीला कान. त्या आर्यवाडी बिरदेवाचं पाहू ठिकाण. आर्यवाडी बिरदेवाचं पाहू ठिकाण. आर्यवाडी बिरदेवाचं पाहू ठिकाण. आर्यवाडी बिरदेवाचं पाहू ठिकाण. तू माझ्या वाटला तू वाटला सोडल्या जाग्याला सोडल्या जाग्याला. केळे बिरदेवा उजळ भंडारा वाजव नगारा. ए केळे बिरदेवा उजळ भंडारा सोनारा वाजव नगारा. करणी माझ्या देवाची देवाची गा करणी माझ्या देवाची देवाची. वनकाची लिंगाची लिंगाची वनकाची लिंगाची लिंगाची. आता माझ्या मनात मनात गा आलंय माझ्या ध्यानात ध्यानात.
वाडीत वाडीत. माझ्या गावाचा नवविवाद आपल्याच नादात थया थया नात्यात वावीत, ढोलाच्या नादात थया थया नात्यात वावीत. आपल्याच नादात थया थया नात्यात वावीत, ढोलाच्या नादात थया थया नात्यात वावीत. विचार केला तरी मी आपल्याच नादात थया थया नात्यात वावीत, ढोलाच्या नादात थया थया नात्यात वावीत. धोंडी राम नावाचा, धोंडी राम नावाचा, धोंडी राम नावाचा, धोंडी राम नावाचा, सगिया गावाचा, सगिया गावाचा. अरे पहिला प्रेमी गड्याना, पहिला प्रेमी गड्याना, अरे वाडी येऊन, अरे वाडी येऊन, अरे देवा तुझ्या दारात, देवा तुझ्या दारात, अरे माझा धर्म म्हणून, माझा धर्म म्हणून, एक एक रुपया रुपया, एक एक रुपया रुपया. माझ्या ढोलाला ढोलाला तुझ्या भगताला भगताला कमळा सवलीला अरे बाई बाई देणार देणार का कमी पडणार पडणार. अरे जनाची कावळ कावळ कर बघता सांभाळ सांभाळ. अरे जातो माझ्या वाटेला वाटेला सोडण्याच्या जाग्याला जाग्याला. अरे कोल्हापूर जिल्ह्यात जिल्ह्यात सांगू तालुका तालुका तालुक्याच्या बाजूला तालुक्याच्या बाजूला.
राहू दे, राहू दे.
अरे शिर्डी माझ्या गावाला, शिर्डी माझ्या गावाला. अरे ततले गणानार ततले गणानार. अरे राजा राम नावाचा, राजा राम नावाचा. अरे राजा राम नावाचा पुकाराच्या पुरीचा. अरे आई माझा हिवा हिवा हिवा, आई माझा हिवा हिवा हिवा. अरे आई माझा हिवा हिवा हिवा, आई माझा हिवा हिवा हिवा. आलन्या ववीला ववीला आलन्या ववीला ववीला. माझ्या ढोलाला ढोलाला.
आपल्या की कुठं कुठं चाललाय?
ऐका सांगतोय तुम्हाला तुम्हाला.
हो
काय झालं?
बाबा, विचार केला होता मना हे नादा.
हो. या पहिल्या सती योगाला देव बोळ्यारा झाला, पण गातो कली योगाला.
नवरी बघायसाठी म्हणलं तर कसं जावं लागतंय हो?
बर
कसं जायला लागतंय?
कस सांगा की हो.
आताची पोरं नवरी बघायची म्हटलं का
हा लय हारक देते.
लय हार लागतात का?
मोबाईल कुणाचा, गाडी कुणाची, पॅन्ट कुणाची,
दुसऱ्याचा, तिसऱ्याची, चौथ्याची. योग माझे म्हणते माग हे लय भारी पॅन्ट आहे.
पुन्हा ठाऊक का कशा पायी पोरं लग्नाला हरकत्यात नाही. पुन्हा ठाऊक का कशा पायी पोरं लग्नाला हरकत्यात नाही. पुन्हा ठाऊक का कशा पायी पोरं लग्नाला हरकत्यात नाही. पुन्हा ठाऊक का कशा पायी पोरं लग्नाला हरकत्यात नाही. गाव सुटना कसं सांगू राणी मला गाव सुटना. काही सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. सदाशिव नावाचा गा सदाशिव गा, सदाशिव नावाचा गा सदाशिव गा. अरे डोंगर सोनी गावाचा गा डोंगर सोनी गा, डोंगर सोनी गावाचा गा डोंगर सोनी गा. डोंगर सोनी गावाचा गा डोंगर सोनी गा, डोंगर सोने गावात डोंगर सोने गाव.
ओवी म्हणा पैसे
आणि उभी काला दादाला, उभी काला बंधूला,
पाच रुपये देणार, दहा मिनिटं घालणार त्याला.
एक रुपया लावला माझ्या खोलाला, लावला माझ्या या बघा डोलाला, या बारी मी बघा तेलाला. हो, काशीलिंगानं काय केलं होतं?
या पहिले असं सतीयोगाला काय केलेलं असं?
देवा भगवंतानं नवरी बघायसाठी जायचं.
हो, काय करायला
नवरी अशी कोण दिल व बाजारात आहे का?
बाजारात
असू दे, असू दे, जाऊ दे की.
हा
ए नवरी बघायची म्हणलं तर सभागती काम नाही,
हो, त्या वेळेला वय सभागती कुठलं त्यानं करून घ्यावा वा.
जन जावं. हा, असा नियम आहे काही?
हा वय वय पहिला देवानं तेवढं केलेलं होत.
देवापासून आलोय म्हणगी.
हा देवापासून आता आले या.
आता आई बापाच राहिलं नाही काही, आता स्वतःच राज्य आहे.
आता कशाला? वय बरोबर आहे.
पाणी नळाच जोरात चाललंय आता, वाकडा नळ झालाय नाही
हा आता लय भारी आहे. कसं सांगाय जरा.
ज्या नळाच बाबा लय मोठा आहे, कवा ऐकलं नसेल ह्यानी बी.
हा हा लय मोठ. हा मग सांगा की जरा कळू दे त्यांना
पहिल्या राज्यात हुत गाड्या कसा, त्या मामाच्या काळात इकडे की जरा, त्याच्या काळात नाही हो, इथं ये.
कसं होत. हा हा ह्यांच्या मामा
मामा इकडं बघा, इकडं ह्यांच्या
होय, तू खाली इथं उभा राहा.
हा
काळात.
त्या मामाच्या काळात काय होतं माहित आहे का?
मामाच्या काळात काय होत?
जर कोंबड्यानं बाग दिली बाई, झोप माऊलीच्या डोळ्याला नाही, पहिल्या मालकाचे दर्शन आहे. पहिली पोटभर कोकोलीनी बाहेर, मग तिचा उमऱ्याच्या बाहेर पायी.
होय पहिल्या सतयुगाला.
आता तुमचं सांगतो की ह्या नवीन फोंडाचं.
हे आता आमचं सांगा की जरा.
आता अरे नऊ दहा वाजता उठायची बाई, डोळे चोळायची गडबड आहे, देवा धर्माचं याडतीला नाही ना, पहिली मिसरीची गडबड आहे.
हा
कोल्हापूर सोलापूर कोल्हापूर सोलापूर
एकदा बिचारी मिसरी घासली, लाडका नवरा तुमच्यासारखा काय म्हणणार?
हा हा काय म्हणणार?
कोरडाच्या मला पिवत नाही, हे धनी मला चपाती चावत नाही, अर्धा डझन खाऱ्या घ्या काय व त्याला चावाई लागत नाही.
हो
डझन खागी बिचारी लाडकी आहेस माझ्या.
होय होय, आता काय बरं की. होय.
एकदा डझन खारी खाल्ली, ऐका गे, पोटात दोन महिन्याचा गर्भ आहे तो डॉक्टर काय म्हणतोय?
हा काय म्हणते या?
सुनन तांब्या उचलायचा नाही.
हा, खाटावरून खाट सोडायचा नाही.
अरे सुन पलंगावरी, सुन पलंगावरी, सासू दोन भांडी करी, नवरा येडा नळाला पाणी भरी.
हा हा बरोबर आहे. हे कलियुग आहे होता.
आता जे
ये जरा बास बेस बेस
हा
एकदा पाणी भरलं,
जरा बासरीच्या ढोल्यात जुगलबंदी होती जरा.
बरोबर आहे.
आ
होय.
हम्म.
हा
सुंदर मांडल मांडल सुंदर मांडल मांडल हे वाडी रानात रानात वा, घराच्या बनात बनात वा. दर्याची आमुषा, दर्याची आमुषा, आणि भोळा माझा भगनाता, भोळा माझा भगनाता. अरे वाडीला, अरे अरे वाडीला, अरे देवा तुझा महिमा, देवा तुझा महिमा. या बियारे वाडीला, या बियारे वाडीला. संध्याकाळ दिवसाला, संध्याकाळ दिवसाला घटना तुमची होणार, घटना तुमची होणार. देव खंड्या हित बसणार, देव खंड्या हित बसणार. देवासारखं देवा शांत व्हा.
होय.
आशीर्वाद देऊन घरला जावा.
अरे दुपारची टाकली नाही तो. हो राहू द्या.
देवासारखा देवा शांत व्हा. डोल्याला नाव गाव सांगून जावा. ए
हा
ए सुंदरान हे मांडल, सुंदरान हे मांडल.
काय आलं?
नवल्या माझा गा बिरापा, नवल्या माझा या बिरापा. मावतीच्या वाड्याला, मावतीच्या वाड्याला देव गेला या बघा निघून, देव गेला या बघा निघून. देव गेला या बघा निघून, देव गेला या बघा निघून. देव गेला दारात दारात गा, देव गेला दारात दारात. मावशी नव्हती घरात घरात, मावशी नव्हती घरात घरात. काही यादा करावं करावं गा, तिकडं जावावं जावावं. अरे भुत्याला रवाना रवाना, वारुत्याला गवाना गवाना. अरे भुत्याला रवाना रवाना, वारुत्याला गवाना गवाना. आहा.
वारूवरला सामाना, वारूवरला सामाना, खाली घेतलंय काढून, खाली घेतलंय काढून, खाली घेतलंय काढून, खाली घेतलंय काढून. अरे उमऱ्या उंच लावून, उमऱ्या उंच लावून, त्याला आणि पागुटा, त्याला आणि पागुटा. अरे लावला उशा पायाला, लावला उशा पायाला, अरे लावला उशा पायाला, लावला उशा पायाला. अरे गेल्या माझा बिराबा, नवऱ्या माझा बिराबा. अरे देव माझा झोपला, देव माझा झोपला. अरे ह्याला काय करावं, कुणीकडे जावावं. अरे फुलाबाई माळीना, फुलाबाई माळीना, अरे भगवानाची मावशी, मीना पाती मावशी. अरे नारदाच्या गावाला, नारदाच्या गावाला, अरे कन्या कामावतीला, नारदाच्या लेकीला. पान पुनगा गेली व्हायला, पान पुनगा गेली व्हायला. अरे पान पुनगा गेली व्हायला, पान पुनगा गेली व्हायला. हो बाबा, कन्या कामावतीला पान पुला व्हायला.
हो, हे अक्का त्याच वेळेला पहिल्या सती योगाला. हो.